Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रभाग क्रमांक 13 मधील शिवपावन मंगल कार्यालय परिसरात रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. नागरिकांच्या सहकार्याने प्रत्येक भागाला न्याय देण्याचा प्रयत्न. गणेश कवडे. माजी सभापती गणेश कवडे यांच्या विकास निधीतून प्रभाग क्रमांक 13 मधील शिवपावन मंगल कार्यालय परिसरात रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी माजी विरोधी पक्षनेते संजय शेंडगे, श्याम नळकांडे, विजय पठारे, सुशील गंगाळे, नितीन जामगावकर, गोविंदराव वाकचौरे, नंदकुमार होकले, महेश बागले, सागर गोरे, महेश शिंदे, गोरख लांडे, गणेश साळुंखे आदींसह परिसरातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आजच्या प्रभाग क्रमांक 13मधील शिवभवन मंगल कार्यालय व लक्ष्मी माता मंदिर परिसरातील कॉन्क्रिटीकरणाच्या शुभारंभ प्रसंगी प्रभाग क्रमांक 13मधील सर्वच सन्माननीय नागरिक, सन्माननीय माता भगिनी या ठिकाणी उपस्थित होत्या. सर्वांचा मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. आणि जरी महानगरपालिकेचा या 5 वर्षाचा कार्यकाळ आमचा संपला तरी देखील कामांच्या रूपानं निवडणुका होईपर्यंत आम्ही सतत जनतेच्या सेवेत दाखल राहू, कारण की आणखी भरपूर कामं प्रभागामध्ये टाकलेली आहेत आणि त्यातूनच प्रभागाचं एक वेगळं स्वरूप नागरिकांना पाहावयास मिळत आहे आणि कामं देखील अतिशय दर्जेदार प्रकारची या ठिकाणी होत आहेत. त्यामुळं नागरिकांमधून देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं समाधान व्यक्त होत आहे. नागरिकांनी जो विश्वास गेल्या 15 वर्षापासून माझ्यावर दाखवला, माझ्यावर जे नागरिकांनी प्रेम केलं, भविष्यात देखील नागरिकांना माझी हात जोडून विनंती राहील की भविष्यात देखील या तुमच्या भावाच्या मागं, या तुमच्या लेकराच्या मागं खंबीरपणे उभे राहा, अशी या ठिकाणी तुम्हाला जाहीर अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.